Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
माझ्या वावरात आता कपाशी लावली साहेब. मला दोन एकर शेती आहे. तीन मुलींचं शिक्षण करायचं इंजिनिअरिंगला. आज मुलीला तीन तीन लाख रुपये लागताय. आणायचे कुठून दोन एकरातून? हे सरकार झोपलं का? आरक्षण लागतंय आम्हाला, तसं आम्ही जाणार नाही.
मला सांगा आता किती किती काय शिकतात मुली?
शेती आहे, दोन एकर शेती आहे सर. दोन मुली शिकते, हॉस्टेलला टाकलेले. त्यांचा वार्षिक खर्च काढला मी. पा वर्षाला एका मुलीला तीन तीन चार चार लाख रुपये लागताय. पूर्ण डिग्री घ्यायला चार पाच वर्ष लागताय. डिप्लोमाला डिप्लोमाला तीन वर्ष, डिग्रीला चार वर्ष. ती नोकरी कधी लागणार? आमचे तर चालले ना पैसे खिशातून. एका मुलीला सात सात लाख रुपये चालले, नोकरी घेत येणार दहा हजार रुपयाची, ते कधी वसूल व्हायचे? ते सरकारला आम्हाला आरक्षणच पाहिजे ओबीसी मधून.
चित्रपटाच्या आधी डिस्क्लेमर येतो तसं आज मला हा व्हिडिओ सुरू करताना तुम्हाला सांगायला लागतंय की बॉस, तुम्ही जर जुन्नरमध्ये चाकण, त्यानंतर खाली आपलं मंचर आणि तिथून परत जुन्नर या पट्ट्यात असाल तर रस्त्याने येऊ नका. प्रचंड गर्दी आहे आणि ती काय तर माझ्यासमोर ही सगळी महाराष्ट्रातली वेगवेगळ्या आलेली मंडळी बसली आहेत. ही इथे कशासाठी आली आहेत तर आरक्षण मागण्यासाठी. जरांगे पाटील इथे आहेत. सगळा रस्ता जाम आहे. तुम्ही तिथे जाल बॉस, तिथे आज गर्दी आहे, प्रचंड गर्दी जमली आहे. सगळे रस्ते पॅक आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळी मंडळी इथे पोहोचली आहेत. पण त्यांची मागण्या काय, त्यांचं म्हणणं काय आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या भावना काय आहेत हे समजून घेतलं पाहिजे. नमस्कार महाराज, कुठं आले?
हो, नमस्कार. संभाजीनगर, कन्नड ता- कन्नड तालुका.
संभाजीनगर तालुका, तालुका कन्नड तालुका.
हा,
बरं बरं. का हो, का आरक्षण का पाहिजे, काय झालंय?
आमची आर्थिक परिस्थिती मुळात खालावली गेली, कारण आमच्या मुलाबाळांना कुठलं काही काही टक्क्यावरून उकल्यामुळं त्यांना घरी बसावं लागतं.
हम्म हम्म
त्याच्यासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि तेही बी आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे, कारण पन्नास टक्क्याच्या वर दिलं तर ते टिकत नाही.
बरं, ऑलरेडी बावन्न टक्के आहेच घेऊ.
नाही नाही ते टिकणारच नाही ना. आणि ते सर्वांसाठी जे बावन्न केंद्र सरकारने जे आरक्षण दिलेले बारा टक्के ते सर्वांसाठी दिलेले, नुसतं पाठ मराठासाठी दिलेलं नाही.
हम्म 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 नाही ना.
नाही. आणि त्याच्यात बी आम्हाला आज आम्ही त्याच्यापासून बाजूला होत चाललोय.
बरं, मग मला सांगा आता गावाला काय लावलंय वावरात?
हा?
वावरात काय लावलंय?
अं, मका आहे, कापूस आहे.
मका, कापूस आहे.
हा, भाव नाही ना.
कापसाला आहे का भाव?
मागच्या वेळेस आम्ही सहा सात हजार रुपये कापूस विकला, दहा हजाराचा कापूस.
एवढा कमी?
हा,
किती किती लॉस झाला?
महागाई एवढी वाढली सरकारने सर, एवढी महागाई वाढली.
आम आम्हाला खा एक जर खात गा- गोणी घ्यायची तर दोन हजार रुपये मोजावं लागत त्या.
बोल, थांबा थांबा, येतो मी. हा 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 मग मला सांगा एका क्विंटल कापूसला खर्च किती येतो आणि त्यातून पैसे किती निघतात?
किमान एका एकरला कापसाचा खर्च आहे पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो त्याचा.
किती? हा हा ड्रायव्हरला म्हणा गाडी बाजूला घे जरा, हळू कर.
उ-
हा किती खर्च आहे?
पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आहे एका एकरला, तीस हजार रुपये.
किती? तीस हजार रुपये एवढा खर्च आहे?
हा,
त्याला म्हणा स्लो कर गाडी. आणि मग पैसे किती येतात तुमच्याकडे? पैसे किती येतात?
आता सात हजाराची हिशोबान करा, सरासरी सहा सात क्विंटल कापूस होतो.
सहा सात क्विंटल कापूस होतो, बरोबर?
हा, त्याचा वेचणीचा खर्च आहे आफाटे.
हा,
आता आम्हाला पाच किलो कापूस याचायचा तर पन्नास रुपये मोजावं लागत आहे.
बापरे, बरं.
अशी ऍक्च्युअल परिस्थिती.
हा,
मुलं शिकवायला पैसे नाही सर. इतकी दलीन मुलांचं शिक्षण करण्यासाठी परिस्थिती इतकी वाईट केली या सरकारनी. हे सरकार हे सरकार फक्त पेट्या घेण्यासाठीच एकत्र येतं, शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष देत नाही.
पकडतो पकडतो.
त्यांची मुलं पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन दहावीला बारावीला आज त्यांना ऍडमिशन, आज त्यांना शिकायला पैसे नाही. या सरकारनं लक्ष दिलं नाही अजिबात. काय बोलावं या सरकारला?
आपण सरकार तुम्हीच निवडून दिलं की सगळ्यांनी मिळून?
आम्ही दिलं पण त्यांनी पेट्या घेऊन बदललं ना सरकार.
असं झालं का?
हा खोखे घेतले ना त्यांनी. आम्ही तर आमच्या दिलं ना, आमच्या आमच्यासाठी आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करायला लावला ना सर, पण त्यांनी खोके घेऊन बदललं ना सरकार.
हा, असं झालं का? सरकार बोल.
त्यांनी जनतेचा विचार केला का? ही अख्खी एक कोट लाख जनता कशासाठी आली हे त्यांना कळलं पाहिजे.
हा
आमची भावना काय आहे तिथं मुंबईत गेल्यावर कळेल त्यांना. अहो काय सांगावं, या हे लोक रक्त रक्त जाळीत येत आहे आणि या सरकारला अजूनपर्यंत घाम फुटला नाही. काय म्हणावं दादांचं, मा काय काय आत्मा हे म्हणत असेल.
ऐका ऐका ऐका, मला मला खरंच हे सांगा, म्हणजे काय माहिती का, मला एक जाणवलं की आता जी आरक्षणाची मागणी होते त्याच्या मागे खूप सारे आर्थिक अँगल आहेत, की तुम्ही सुरुवातीलाच म्हटले की नाही पैसेच नाही खिशात तर कसं काय होणार. तो तुमच्या वावरात काय लावलंय साहेब?
माझ्या वावरात आता कपाशी लावली साहेब. मला दोन एकर शेती आहे, तीन मुलींचं शिक्षण करायचं इंजिनिअरिंगला. आज मुलीला तीन तीन लाख रुपये लागताय, आणायचे कुठून दोन एकरातून? हे सरकार झोपलं का? आरक्षण लागतंय आम्हाला, तसं आम्ही जाणार नाही.
मला सांगा आता किती किती काय शिकतात मुली?
शेती आहे, दोन एकर शेती आहे सर, दोन मुली शिकते, हॉस्टेलला टाकलेले, त्यांचा वार्षिक खर्च काढला मी. पा वर्षाला एका मुलीला तीन तीन चार चार लाख रुपये लागताय. पूर्ण डिग्री घ्यायला चार पाच वर्ष लागताय. डिप्लोमाला डिप्लोमाला तीन वर्ष, डिग्रीला चार वर्ष. ती नोकरी कधी लागणार? आमचे तर चालले ना पैसे खिशातून. एका मुलीला सात सात लाख रुपये चालले, नोकरी हे देणार दहा हजार रुपयाची, ते कधी वसूल व्हायचे? या सरकारला आम्हाला आरक्षणच पाहिजे ओबीसी मधून.
मग त्यामुळे तुमचं तुमचं तुम्हाला आरक्षण मिळाल्यानंतर ह्या फीज कमी होतील असं तुमचं म्हणणं आहे.
तसे आम्ही फीस कमी होतील आणि आम्ही पण सुखी राहू ना सर. आमचे जे कष्ट केलेले, आम्ही वावरामध्ये कापूस काढलाय, ते आम्ही आमच्या पोटाला खाऊ ना. आजचं चिमटा लावून आम्ही खर्च करू राहिलो ना, उपाशी राहून.
आम्ही दादा समोर आहे, दादा मनोज दादा संघ आहे मी. आम्ही सोडणार नाही. असा माणूस कधी होणार नाही या जगात.
आणि आ- आम- आरक्षण मागण्यासाठी झालो आम्ही.
महाराज तुम्ही कुठून कुठून गाव कोणतं?
हा, कन्नड तालुका.
कन्नड तालुका.
हा,
किती गाड्या निघाल्या बरं तिकडून?
आमच्याकडून चार पाच सात आठ सात आठ चार पाच गाड्या.
चार गाड्या, पाच गाड्या सर आमच्या.
पाच गाड्या गावातून, पाच गाड्या आहेत.
पाच गाड्या निघलेल्या सर.
हो.
एक मिनिट तुम्ही बोला.
गावामध्ये फक्त आमचं महिला आहे, फक्त अख्खं गाव आलेलं आहे सर आमचं, अख्खं गाव आलेलं आहे सर आमचं, फक्त महिलाच घरी आहे.
हा.
हे सरकारनं दखल घेतली पाहिजे, नाहीतर नाही झालं तर पुढे आम्ही महिला आणि आमचे गाय ढोर सगळे रस्त्यावर येऊ मग आता जर आरक्षण नाही भेटलं तर.
मी डे वन पासून एक गोष्ट सांगतो, ती यासाठी मी या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की यांच्या मागण्यांपेक्षा यांच्या भावना पण समजून घेतल्या पाहिजेत, त्यांना राहवलं नाही. पण ज्यावेळी आता या सगळ्यातून लोकांशी बोलतोय आपण तेव्हा दोन ते तीन गोष्टी मला जाणवत आहेत. एक म्हणजे खरंच सोयाबीन आणि कापसाला भाव नाही. सरकारने तुम्हाला काही सांगू दे, नाफेडने खरेदी केली, तुरीची तिकडे खरेदी झाली, तुम्हाला काही सांगू दे, बातम्या काही येऊ दे, सत्य ना ही माणसं सांगतात तेच, कारण ती पिकवत आहेत, ते सगळी पिकवत आहेत, त्यांना माहिती त्यांच्या गावात काय चाललंय, बाजार समितीत काय चाललंय. तुम्ही कुठले?
संभाजीनगर याच गाडीतले.
ओके, ह्याच गाडीत आहे का? कुठं पुढे बसलेले काय?
हो, आ, पुढे वरती बसलेलो होतो साहेब.
पुढे वर बसलेला होता.
आ, एकशे नऊ टक्के मार्क मुलाला पडले आणि बावन्न एकर आपलं बावन्न आर म्हणजे बावन्न गुंठे सव्वा एकर जमीन, ब्याऐंशी टक्केवाले मुलं त्या कॅटेगरीत बसून त्यांना नोकरीला लागले.
हा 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 हा
माझे मुलं आज बी घरी पाणी वाहत आहे साहेब.
कसं काय
एकशे नऊ पडून मी ना, कारण त्याला आरक्षण फक्त एकशे नऊ टक्केवाली त्या कॅटेगरीत बसतंय हे.
पर्सेंटाईल असेल ते. हा,
हा बरोबर आहे. आणि हे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी वाले तिथं त्यांच्यापेक्षाही पुढे घेऊ लागले, त्याच्यामुळं आम्हाला इथं रस्त्यावर उतरावं लागलं. आणि या आरक्षणाची मागणी याच्यासाठी साहेब, फक्त आमच्या मुलाबाळांच्या हक्कासाठी, आम्हाला काही लागत नाही बाकी.
मला मला हे सांगा आता की टक्क्यांचा विषय आहे, उद्या फी फी भरायचा तो प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे.
हा हो, आता वावरात मका आहे,
वावरात काय लावलंय मग? पैसे निघतील का? पैसे निघतील का?
पैसे निघतील त्याचा भरोसा नाही, नाही त्याचा भरोसा नाही.
नाही भरोसा.
कारण मोबाईलवर आम्ही दोन महिन्यापासून बघतोय का मोबाईलवर येतंय सगळं, इतके पैसे टाकलेले, इतकं अनुदान आहे, इतका हमी भाव आहे, पण कुठलाही काही आतापर्यंत त्याचावालं जे ओरिजिनल जे डिसिजन आहे ते काहीच नाही साहेब.
हा हम्म हा हा नाही आलं.
नाही, अजून काहीच नाही. पीक विमा नाही, नुकसान भरपाई नाही, कुठलाही काही डिसिजन नाही, फक्त आम्हाला आश्वासनं देत आहे. दुसरी गोष्ट, हा
बरं, मला मला एक विचारायचं, म्हणजे मी आतापर्यंत हा प्रश्न नाही कोणाला विचारला, सरकारच्या कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळालाय की तुम्ही शेती करताय आणि तुम्हाला ह्यातून पैसे निघाले बाबा असं?
सरकारचा आतापर्यंत फक्त माझ्या कुटुंबाला वैयक्तिक म्हणजे फक्त लाडकी बहिणीचा लाभ भरपूर चालू आहे, त्यांना तो नाही थकत, बाकीचं काही नाही, कारण तो नाही थकत.
हा बाकी दुसरं नाही काय?
लाडकी बहीण नंबर एकला आहे.
तो नाही थकत का? कसं काय कसं काय?
हा, कारण ते लाडकी बहिणीमुळं मग सगळं सरकार स्थापन झालेलं आहे.
असं आहे का?
हा, पहिले लाडकी बहिणी.
असं झालंय का?
हा, लाडकी बहिणीचा हप्ता पहिला येतो.
काय तुमचं काय म्हणणं महाराज, बोला. काय मी तुमच्याशी यासाठी बोलतोय की तुम्ही आमच्या सगळ्या फार आधीच्या पिढीची माणसं आहेत.
काय आम्हाला आरक्षण
तुमचं असं भावना असतील की तुम्ही खस्ता खाल्ल्यात, बरोबर? आता एवढं करून तुम्ही गाव सोडून सह करून राव मुंबईला निघाला की
आरक्षणासाठी आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
का असं का वाटतं की आरक्षणाने सगळे प्रश्न सुटणार?
हा
आरक्षणाने सगळे प्रश्न सुटतील असं का वाटतं?
हा मग प्रश्न सुटणारच नाही. आमचे ल- मुलांचे बाळाचे शिक्षण हे ते व्हायला पाहिजे ना.
सगळे सगळे जरी नाही सुटले तर शिक्षणाचा प्रश्न
शिक्षणाचे प्रश्न आहे ना आमच्या मुलाबाळाचे. आज फी फी लागते किती आमच्या मुलाला? लाख रुपये भरून बी ते भेटत नाही.
महाराज तालुक्यातून किती लोक निघाले असतील?
आता तालुक्यातून ब- प्रत्येक गावातून म्हणजे दहा दहा पाच पाच गाड्या आहे गावातून.
आणि हे म्हणजे काय काय घेऊन चालला तुम्ही? सगळं खाणं पिणं सगळं
खाणं बरोबर आहे काय आमचं भा- भाकरी
आमची
आमच्या आमच्या भाकरी बिकरी सगळं लगेच.
घेऊन निघाला.
हो, अ, म, पाटील सांगतील ती त्या दिवस पाटील सांगेल तसंच, बाकीचं दुसरं काहीच नाही.
किती दिवसाची तयारी? पण मग तुमचा काय मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही का?
मग त्यांनी विश्वास तर मागच्या वेळेस त्यांनी अं, आम्हाला कबूल केलं ना, कुठं काय.
ते तर एकनाथ शिंदे होते.
अहो पण आज बी एकच आहे ना, एकनाथ शिंदे काय आणि मुख्य देवेंद्र फडणवीस साहेब काय एकच, वेगळे नाही ना.
हा,
ते जर वेगळे असते तर मग आपण म्हणलो असतो, पण ते एकत्रच आहे ना आज.
एकत्रच.
एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांनी बी त्यांनी शिवराय समोर सांगितलं होतं की मी म- पा- म- आरक्षण देणार, हे काही पूर्तता झाली नाही.
हा हा,
आता फडणवीस साहेब आहे, त्यांनी बी काय जे शब्द दिले ते पाळले पाहिजे.
पाळले पाहिजे ना,
आज इथं मा- दादाला दादाला इथं मुंबईला यायची काही गरज नव्हती, शब्द पाळला असता तर.
बरोबर आहे. शब्द पाळला नाही म्हणून आता तुम्हाला जायला लागतं.
वेळ आली.
आणि सगळ्यांचा सर, सगळ्यांचा बीपी दीडशेच्या पुढे आहे, तरी हे माणसं सपोर्ट द्यायला सगळे.
आता आम्ही सगळे साठ सत्तर साठ
काय झालं?
सर, या सगळ्यांचा बीपी दीडशेच्या पुढे असतो
अरे बापरे,
साठ सत्तर वर्षाचे वयाची माणसं आहे आम्ही आता हे सगळे.
तरी हे सगळे सगळे सिनियर सिटीजन सगळे बघून घ्या, पंच्याऐंशी वर्षाचे.
नाही बरोबर आहे. अरे बसायचं गावाच्या पारावर तुम्ही निघाला राव मुंबईला.
नाही असं नाही, आमची एक दोन दोन पिढ्या बरबाद झाल्या.
अरे बाप,
आता आमचे आमचे नातू काय म्हणतात आम्हाला, तुमच्यामुळं आम्हाला हे दिवस आले शिक्षणाला, कारण तुम्ही त्यावेळेस झकमारी नसती केली तर आज आम्हाला हे दिवस नसते.
अरे बापरे,
त्यांना फी भरायला पैसे नसल्यामुळे घरी ना.
त्यावेळेस जर आम्हाला मिळालं असतं मा- त्या त्या काळात तर आज आम्हाला ही वेळ नसती आली ना.
त्यामुळे लढा सक्सेसफुल झाला पाहिजे.
ओके सर, आज तक धन्यवाद.
त्याचे वाटेकरी तुम्ही तुम्ही.
खूप धन्यवाद मित्रांनो सगळ्यांनी तुमचे. चला काका, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. साठ वर्ष सगळी पुढे साठीतली सत्तरीतली सगळी माणसं आहेत आणि चाललीत म्हटले की त्यांच्या आधीच्या पिढ्या त्यांना आता शिव्या घालतात का, तर त्यांनी त्या गोष्टी केल्या नाहीत. त्यामुळे आता त्यांचं म्हणणं आहे की या गिल्टमध्ये जगण्यापेक्षा आणि जे काही सगळं डिस्ट्रेस आहे त्या सगळ्यापेक्षा पाटील म्हणतील तसं. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा, आणखी स्टोरीज तुमच्यापर्यंत घेऊन येतो. समाजातल्या वेगवेगळ्या घटकातली, वेगवेगळ्या वर्गातली, वेगवेगळ्या जनरेशनची आणि मागण्यांमध्ये सुद्धा वेगवेगळेपणा असलेली अशी भरपूर स्टोरीज आणि भरपूर माणसं तुमच्यापर्यंत घेऊन येतो मी. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत ओमकार वाबळे, पुण्यावरून.